सुपा व पारनेरमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेवरील अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश आठ दिवस अगोदर जारी करण्यात आले होते त्यानुसार आज मोठ्या पोलीस बंदोबस्तात आज हे अतिक्रमण काढण्यात आलं आज सकाळपासून अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली रस्त्याच्या बाजूचं सर्व अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्यानं पूर्णपणे करण्यात आलं पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या राजकारणात सर्वसामान्य माणूस बळी पडला असल्याची संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत सदरची ही कारवाई फक्त द्वेषापोटी केली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी यावेळी केला माझं नाव शीतल बांगर मी राहणारि प्रॉपर मधली आहे हे काहीही कारण नसताना हे आमच्या टपऱ्या उठवण्यात आलेले आहेत याच्यात याच्यामध्ये फक्त राजकारण वापरलंय आणि ज्यांचे खरंच हातावरती पोट आहेत त्यांच्या टपऱ्या उठवल्याच्या लोकांनी आणि हे राजकारण खेळत आहेत फक्त फक्त जे खासदारकीचं इलेक्शन झालंय त्याच्या सगळ्यांनी यांनी आमच्यावरती अत्याचार चालवलेत आचारसंहितेमुळे यांनी फायदा घेतलाय पण होईल काहीतरी यांना पण श्राप श्राप तर आहेत ना गरिबांचे आम्हाला दोनदा नोटीस दिले पण दरवर्ष दरवेळेस नोटीस येतं दरवेळेस हे लोक माघारी जातात पण आम्ही जर साहेब लोकांना विचारलं तर साहेब लोकांनी सांगितलं की तुमच्या आम्हाला येऊन देत नाहीत की तुमचे इथून सारखे फोन जाता येते की हे टपर्या कसं कधी आहे दुकान आरशीशी बांधकाम काढत नाहीये ज्यांचे मेन दुकाने राहिले ते सगळे तसेच राहिलेले आहेत बाकीचे सगळे ज्यांना ज्यांचे मेन काढायचे त्यांचे काढले नाहीत फक्त गरीबांच्या दुकानं काढले त्या लोकांनी आमची सोय लावून द्यावी यांनी में सर आस पै ना की प्रत्येक जनाला नौकरी है, वर्ती है? शिकले नहीं, है? नहीं है मेरा नाम शेख आतिफ है मैं यहाँ हमारी ये धंधा है टफरी थी यहाँ पे तो अभी हम सब यहाँ पे कम से कम दो पांच सौ फैमिली रोड पे आए पूरे हमारे को बिल्कुल भी कोई रोजगार की व्यवस्था वगैरह नहीं है ये सब छोटे से राजकरण गांव का राजकरण जिले के राजकरण में ये लोगों को टारगेट किया गया है और इसमें सिर्फ क्या हो रहा कि गरीब लोग मर रहे बाकी लोगों को जो लोग ये कर रहे जिसका है इनका बहुत बड़ा खुद का सबका बहुत अतिक्रमण है फिर भी जो लोगों ने वक्त विरुद्ध दिशा में जाके प्रचार करे मतदान करे क्या करे उसके वजह से ये सब चीज़ा कर रहे अभी वो क्या रहता प्रचार अभी जिसके उसके पक्ष रहते जिसको उसको जिधर उधर इच्छा देने का लोकचाही के हिसाब से अधिकार है पण या पे टार्गेटन एक खुदकी सोच बना के के इधरच काम करे आणि या आपले नाही आहेत ऐसाच काम किया गया और जे बहुत सारे लोक काढा गाम दस बारा साल से व्यवसाय करते आज भी कम से कम और दस साल चकू किंवा पिछे आमचे नेते आमदार निलेश ने लंके म्हणले होते रस्ता वाढला तेव्हा आपल्याला टपरा काढावा लागतात तर आम्ही सगळे तयार होतो ज्या वेळेस रस्ता वाढेल त्यावेळेस आम्ही काढून टाकू पण आज त्याची काहीच गरज नव्हती अजून बी पाच वर्ष इथं एवढी ट्रॉफिक होत नाही की काय प्रॉब्लेम होईल पण आज या सगळ्या गोरगरिबांच्या पोटावरती पाय देण्यात आले याचं शाप किंवा याचं पाप कोणाला लागन ते जे करणारे आहेत माइंडी हे त्यांनीच बघावा प्रत्येकाच्या घरात अंधार आहे शंभर टक्के त्यांचे परिणाम त्यांना शंभर टक्के भेटतात पण आता आम्हाला प्रशासनाला एवढंच अपील करायची की आमच्या लोकांची काहीतरी सुविधा करून द्या काहीतरी व्यवस्था करून द्या की लोकांचे घर चालेल प्रत्येकाच्या घरात पाच माणसं आहे चार पाच लोक आहेत त्यांनी काय करायचं ते होत्या त्याला रस्त्यावर भीक मागायला जातात का इथं जे होते ते गरीबच होते श्रीमंत असते तर स्वतःचे गाळे घेतले असते यांचे रोज पोट हातावरतीचे तर याच्यामुळं प्रशासनाने त्यांचा बी विचार करावा चला तुम्ही काढले ठीक आहे सरकारी काम आहे त्याला सगळ्यांनी प्रोत्साहन बी केलंय पण याचा बी विचार कुठेतरी सरकारने करावा तर आ आम्ही फक्त एवढीच अपेक्षा करतो प्रशासनाशी की आम्हाला कुठेतरी जागा उपलब्ध करून द्या गावाची ग्रामपंचायतची द्या कशी द्या गोरगरिबांनी कुठे जायचं ग्रामपंचायतचे गाळे आहेत ते बी श्रीमंतांनीच घेतलेले पन्नास पन्नास लाखाला एक गाळा हे घरी पुढून घेणार आहे ग्रामपंचायत बी टेंडर गाडी ती श्रीमंताच्या पोटात जाते गरिबांनी काय करायचं तर आम्हाला कुठेतरी ह्या सगळ्या गोरगरिबांना प्रशासनाने कुठेतरी जागा करून द्यावा हे आम्ही विनंती करतो बाकी आम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलंय तर आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांनी याच्यात आम्हाला जागा उपलब्ध करून द्या ही आम्ही विनंती करतो